सकाळी उठलं की प्रत्येक आईला प्रश्न पडतो की आज मुलांच्या डब्याला काय करायचं, आणि मुलांचंही असतं की आज डब्यात काय देणार. मुलेही दररोज भाजीपोळी खाऊन कंटाळलेली असतात, त्यांनाही काहीतरी वेगळं हवं असतं. पण आईला परत प्रश्न पडतो की वेगळं हवं पण पौष्टिकही हवं, असं काय करता येईल? या सर्व प्रश्नांवर मी उत्तर घेऊन आले आहे. तर आज आपण काकडीचे धपाटे बनवणार आहोत, जे की खूप पौष्टिक आहेत. तुम्ही मुलांना डब्यामध्ये दही धपाटं देऊ शकता, तसंच नाश्त्यालाही हा एक उत्तम पर्याय आहे. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. हे काकडीचे धपाटे बनवायला एकदम सोपे आहेत. अगदी घरच्या साहित्यात हे खमंग काकडीचे धपाटे बनवून तयार होतात. चला तर वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो काकडी घेऊन त्याला स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करून घेतलेली आहे. आता या काकडीचा आपल्याला वरचा आणि खालचा भाग कापून घ्यायचा आहे. आता ही काकडी आपण किसून घेऊ. काकडी किसताना आपल्याला अशी मोठ्या होलची किसणी वापरायची आहे. इथे मी देशी काकडी घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी पांढरी काकडी वापरला तरीही चालेल. तसंच मी इथे कोवळी काकडी वापरलेली आहे. याऐवजी तुम्ही निबार काकडी वापरला तरीही चालेल, पण त्या काकडीची साल काढून नंतर त्याला किसून घ्या. काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, जे की तुमचं शरीर हायड्रेट ठेवण्यास मदत करतं. मुलं खेळण्याच्या नादात पाणी प्यायला विसरतात, त्यांना पाण्याची गरज असते, ती ही काकडी भरून काढते. पण मुलांना असंच काकडी खायला दिलं तर ती खात नाहीत. म्हणून असे काकडीचे धपाटे करून द्यायचे, जे की त्यांच्या आरोग्यासाठीही फायद्याचं असेल आणि आपल्यालाही पौष्टिक दिलेल्याचं समाधान असेल. इथे मी याच पद्धतीने सर्व काकडी किसून घेते. इथे मी सर्व काकडी छान अशी किसून घेतलेली आहे. आता यामध्ये काही पीठं ॲड करूया. आता सुरुवातीला यामध्ये मी एक वाटी ज्वारीचं पीठ ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर पाऊण वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठांमुळे या धपाट्यांना छान खुसखुशीतपणा येतो. त्याचबरोबर मी इथे अर्धी वाटी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे हे धपाटे चवीला खूप छान लागतात. आता इथे या पिठांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊयात. सुरुवातीला यामध्ये मी 1 चमचा हळद घालून घेते. त्याचबरोबर इथे मी 6-7 मिरच्या, जिरे, कढीपत्ता मिक्सरला असं वाटून घेतलेलं आहे ते घालून घेते. इथे मी तिखटासाठी मिरची वापरलेली आहे. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर मिरची चालत नसेल तर तुम्ही इथे तिखट वापरला तरी चालेल. आपल्या घरगुती साठवणीतलं तिखट यामध्ये तुम्ही घालू शकता. आता यामध्ये मी थोडे तीळ घालून घेते. तिळामुळे हे धपाटे खमंग होतात. त्याचबरोबर मी इथे 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो असा हातावर कुस्करून घालून घेते. असा हातावर चोळून घातल्यामुळे ओव्याचा छान खमंगपणा या धपाट्यांमध्ये उतरतो. त्याचबरोबर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते.
आता इथे मी थोडी ओली हिंग थोड्या वेळापूर्वी पाण्यामध्ये घालून ठेवली होती, ती पाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊ आणि ती या पिठांमध्ये घालून घेऊ. धपाट्यांमध्ये हिंग पावडरपेक्षा अशी ओली हिंग घाला, त्यामुळे धपाटे चवीला खूप छान लागतात. पण तुमच्याकडे ओली हिंग नसेल तर तुम्ही इथे हिंग पावडर वापरला तरीही चालेल. आता हे पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व घालून झाल्यानंतर यामध्ये पाणी न घालता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. काकडीमध्ये पाणी असतं, त्यामध्येच हे सुरुवातीला आपल्याला छान मिक्स करून मळून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. जर आधीच पाणी घातलं की काकडीला पाणी सुटतं आणि हे पीठ सैल होतं, त्यामुळे सुरुवातीला पाणी न घालताच आपल्याला हे या काकडीच्या पाण्यामध्ये छान मळून घ्यायचं आहे. हे मी काकडीच्या पाण्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी घालून घेऊ आणि याला छान मळून घेऊ. हे मळलेलं कणिक जर जास्त वेळ असंच ठेवलं तर हे खूप सैल होतं आणि धपाटे करता येत नाहीत. त्यामुळे वरील सर्व साहित्य घालून झाल्यानंतर पाणी न घालता याला मळून घ्यायचं आहे आणि जेव्हा तुम्ही हे धपाटे करणार आहात त्यावेळी यामध्ये पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला धपाटे करायचे आहेत. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही धपाटे करणार असाल त्याचवेळी हे कणिक मळून घ्या. आता यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी घालून याला छान मिडियम असं मळून घेते. इथे मी आवश्यकतेनुसार पाणी घालून याला छान मिडियम असं मळून घेतलेलं आहे. हे खूप सैल मळू नका, नाहीतर हे कणिक जसजसं वेळ होईल तसतसं अजूनच सैल होईल, त्यामुळे याला मिडियम असं मळून घ्यायचं आहे. इथे आपली कणिक मळून झालेली आहे. आता आपण याचे धपाटे बनवायला घेऊयात. त्यासाठी कणकेतील थोडा गोळा काढून घ्यायचा आहे. आता हा आपल्याला थापून घ्यायचा आहे. त्याकरता मी इथे पोळपाट घेतलेला आहे. आता यावरती पाण्यात भिजवलेलं सुती कापड थोडं पिळून असं पोळपाटवरती घालून घ्यायचं आहे. आता यावरतीही आपल्याला थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. असं पाणी शिंपडून घेतल्यामुळे धपाटे कपड्याला चिटकत नाही. आता यावरती हा गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि हाताला पाणी लावून हा धपाटा आपल्याला छान थापून घ्यायचा आहे. धपाटा थापत असताना कणिक हाताला चिटकत आहे असं वाटलं की परत आपल्याला पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे आणि हा धपाटा आपल्याला छान असा थापून घ्यायचा आहे. इथे मी जास्त जाड किंवा जास्त पातळ न थापता याला मिडियम असं थापून घेणार आहे. तुम्हाला पातळ जाड कसं आवडतात त्यानुसार तुम्ही हे थापून घेऊ शकता. आता याला मी मिडियम असं छान थापून घेतलेलं आहे. आता यावरती मी असे 5 होल करून घेते. असे 4 बाजूला 4 आणि मध्ये एक आपल्याला होल करून घ्यायचा आहे. आपला धपाटा तयार झालेला आहे. आता आपण हा धपाटा भाजून घेऊयात. त्याकरता मी गॅसवरती आधीच तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा छान गरम झालेला आहे. आता यावरती असं पळीने सर्व बाजूने तेल सोडून घेऊ आणि हे तेल सर्वत्र तव्यावरती छान पसरून घेऊ.
तेल लावून झाल्यानंतर थापलेल्या धपाट्याचं कापड उचलून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने तव्यावरती हे धपाटं घालून घ्यायचं आहे. धपाटं तव्यावरती घातल्यानंतर या कापडावरती असं थोडं हात फिरवून घ्यायचं आहे आणि हा कापड आपल्याला अलगद असा काढून घ्यायचा आहे. आता या धपाट्यावरती जे आपण होल केले होते त्या होलमध्ये आपल्याला थोडं थोडं तेल घालायचं आहे. त्याचबरोबर बाजूनेही आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. नंतर यावरती ताट झाकायचं आहे आणि हे धपाटं आपल्याला मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, नाहीतर हे धपाटे करपण्याची जास्त शक्यता असतात. त्यामुळे आपल्याला याला मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. इथे मी मीडियम गॅसवरती हे धपाटं एका बाजूने छान असं भाजून घेतलेलं आहे. आता कडतारच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने याच्या सर्व कडा आपल्याला सोडवून घ्यायच्या आहेत आणि याला उलथवून घ्यायचं आहे. किती छान भाजलेलं आहे तुम्ही बघू शकता. आता दुसऱ्या बाजूनेही याला छान भाजून घ्यायचं आहे. याला कुठे धपाटं म्हणतात तर कुठे थालीपीठ म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. याला मी दुसऱ्या बाजूनेही छान असं भाजून घेतलेलं आहे. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने मी सर्व धपाटे करून घेते. हे आपले खमंग काकडीचे धपाटे तयार झालेले आहेत, जे की दह्याबरोबर अप्रतिम लागतात. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. चवीलाही ती तितकेच जबरदस्त असे झालेले आहेत. हे धपाटे तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता, नाश्त्याला बनवू शकता किंवा दुपारच्या जेवणालाही बनवू शकता. हे पौष्टिक काकडीचे धपाटे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.